इंजेक्शन देऊन झालेलं आहे. साव रडतोय. कसं होतं? टोचलं का लय? हा, लय टोचलं? काय नाही, रडतोय, काय नाही, स्ट्रॉंग. कोण हसकी आला बघ. पळू नको, पळू नको, पळू नको, मी आहे ना, मी आहे ना. अरे काय नाही करत, अरे काय नाही करत, मी हात लावतो. तर नमस्कार मित्रांनो. साऊचं तोंड बघा कसं झालं. कुठं चाललंय साऊला घेऊन?
इंजेक्शन मारायला.
इंजेक्शन द्यायला?
हा.
कसलं इंजेक्शन आहे?
मला माहिती.
हा?
मला माहिती इंजेक्शन मी पाहिलंय.
साऊ 5 वर्षाची कंप्लीट झालेली. 5 वर्षाचं बाळ झाल्यानंतर त्याला बूस्टरचा एक डोस असतो, म्हणजे इंजेक्शन असतं, ते द्यावं लागतं. तर आज साऊला ते देणार आहे, त्यासाठी साऊची मस्त अशी तयारी झाली.
इंजेक्शन दे.
असं पुढच्या वर्षी तुला पण असेल. तर आता साऊला देणार आहे, तर साऊचं तोंड बघा कसं झालेलं आहे. साऊ घरूनच रडत होता की मी जाणार नाहीये. तर चला, जायचं का?
हा.
चल साऊ. हा नाही, चल, काय होत नाही, चल चल.
नाही नाही.
अरे मी आहे बा, पिकू कसा ओढतो. ओढ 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 तिला, चल म्हणा, चल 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 चल, काय होत नाही, चल. एकदम छोटस आहे असं, एकदम छोटस टोचतील आणि काय होणार नाही. स्ट्रॉंग आहे ना तू? तू स्ट्रॉंग आहे ना? बाबूला पण दिलेलं आहे ना? जायचं का मग आता?
हा.
हं?
हा.
साऊचं तोंड एकदम असं छोटस झालेलं. चल, काय होत नाही, चल चल.
मला घ्या.
चल, खाली आलोय. काय दुखतंय साऊचं? साऊचं पाय दुखायला लागलेलं आहे आता इथेच.
खोटं बोलते पप्पा.
खोटं बोलतीये का बरं?
हा. थांब, तुम्हाला दाखवते.
नाही रे, खरंच लागलंय तिच्या पायाला.
हे देखो.
हा, लागलंय लागलंय. का खोटं बोलती? हं?
मला बी लागलंय ना.
तुला पण लागलंय. ती खरं बोलती खोटं बोलती? कोणतं गाणं हे? कोणतं सॉन्ग आहे?
हम्म?
हं? कोण कोण चाललंय आता?
काय? आई साऊ.
साऊला, अरे बापरे, साऊ आज तर लय, आज काय माहित नाही, रोज एवढं पुढं पळते, आज तर एकदम पाठीमागे चाललेली. हं, आज पिकू पुढे पळती, कारण पिकूला काही नाही ना, आज पडशील हळू.
4 वर्षाची झाली ना तेव्हा ना मी ते इंजेक्शनला डरलच नाही.
तू नाही डरणार असं? ठीक आहे, बघू ना आता. साऊ पण नाही डरणार आता. साऊला शांत चालली. साऊचं तोंड कसं झालंय?
कुठं चाललंय?
तिकडेच थांब.
थांब, गाडी येईल तिकडून पुढून. आता <laughs> आलोय आता इथे, तर इथे सावला इंजेक्शन देणार आहे. काय सावला इंजेक्शन, बुस्टरचा डोस येतो, बुस्टर. हा नको नको बाबा, आता डोस देणार आहे आता इथे सावला. इथे गर्दी जरा, तर आता सावला इथे इंजेक्शन देणार आहे. नको, हा नको, घ्यावा लागतो तो दादा, सर्वांना देतात ते, पिकूला सुद्धा देतील, सर्वांना द्यावा लागतो तो.
ते किती छोटं बाळ आहे पाय.
एकदम छोटे छोटे बाळ आहे त्यांना देतात. इकडे बघ, काय नाही, स्ट्रॉंग आहे तू, स्ट्रॉंग आहे तू, तू एकदम स्ट्रॉंग आहे, एकदम 2 मिनिटात टोचतील असं, एकदम मुंगी चावल्यासारखं. काय नाही होत, चल चल चल, एकदम स्ट्रॉंग आहे तू. मला इंजेक्शन देऊन झालेलं आहे, साव रडतोय. कसं होतं, टोचलं का लय? हा लय टोचलं? काय नाही, रडतोय, काय नाही, स्ट्रॉंग आहे तू, स्ट्रॉंग आहे ना तू. साव रडतोय का? हा पुढच्या वर्षी तुला पण असेल मग. हा पुढच्या वर्षी तुला पण असेल.
मिळालं नाही.
तू रडणार नाही ना, तू स्ट्रॉंग आहे ना? हा
नाही, साऊ थोडंच रडली. मुंगी चावली, मुंगी चावली, मुंगी चावली तर.
हा साव रडतोय, साव रडतोय, सावचं तोंड बघा कसं झालं. आता काय घ्यायचं, चॉकलेट घ्यायचं का? हा हा
चॉकलेट घ्यायचं ना? चॉकलेट घेऊ आपण, चॉकलेट.
चला ना, अजून औषध देता 2 मिनिटं, अजून औषध हवं सावला.
हा, औषध, विटामिनचा.
इंजेक्शन लावलं, अजून औषध.
अजून काय केलं? अजून औषध पण दिलं. औषध कसं होतं? छान होतं ना?
औषध चालू होतं एकदम.
कडू होतं. <laughs> तू आता पुढच्या वेळेस नेक्स्ट टाइम तुला पण घ्यायचंय बरं का. हं आता आता घरी जायचं का मग?
हा.
हं आता चाललंय सावचं तोंड बघा कसं झालेलं, इंजेक्शन आणि औषध पिऊन. दुखतंय का कुठं? पायावरती दिलं का? इथं पायावरती. अच्छा, ते देतात.
मी जाणारच नाही त्याला.
हा ते देतात, ते प्रत्येक 5 वर्षाचा मुलगा झाला का तेव्हा देतात.
गाडी आली. ते गोळी नाही दिली तिने.
हा दिली. काय होतं कसं आहे बघा, याच्यावरती पाय पडला असता. काय हे, काय चाललंय? बापरे किती मोठी. काय रे? हं? पकडू का मी त्याला?
नको रे.
हा पकडला ना.
हं?
नको लावू.
पकडू का मी त्याला?
हा पकडला ना.
ते गाडी बघ.
हे बाबा कसं करतोय बघ, हे बाबा.
काय करतोय रे काय?
बापरे, पळा बाबा, तर किती जोरात चाललं बघ.
काय रे ते?
चला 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 चला.
तिला हाय चालले
ए, चला.
कोण हसकी आला बघ. पळू नको, पळू नको, पळू नको, मी आहे ना, मी आहे ना. अरे काय नाही करत, अरे काय नाही करत, मी हात लावतो. हसकी नाही त्याचं. अरे तो डान्स करतो ना, ते डान्स करतो ना, ते डॉग येते, ते डॉग. बरं लांब आहे, लांब आहे, लांब लांब,
अरे लांब येतो, इकडे ये, माझ्याकडे ये, चाल.
बरं लांब आहे. इथे इंजेक्शन दिल्यामुळे आता इथे साऊला आणि पिकूला चॉकलेट भेटलेले.
काय?
हे बाई ना तुम्हाला हे बाई किती छान आहे, हे छान आहे.
काय चॉकलेट?
अरे बा काय?
काय बघू,
हा.
हे बघ.
आईस्क्रीम आहे का त्याच्यात?
अशीच घेऊ एक एक
छान आहे, गोड आहे का?
एक आईस्क्रीम आहे.
आईस्क्रीम आहे, छान आहे का?
जर एक तुला हे धर एक
चला मग जायचं घरी.
चलो.
चला अजून एक भेटला, व्हेरी गुड.
अजून एक
चलो मग.
मावसाची बी.
बाबूसाठी काय घेतलं? चला जायचं घरी. तर मित्रांनो आता घरी पोहोचलोय. तर आता सावला आहे ना, ही गोळी द्यावा लागणार आहे, ही गोळी.
दाखवा ना.
पॅरासिटामॉल
ए हात नको लावू तू.
टाकी, पॅरासिटामॉल.
आता ही चमच्यामध्ये तिला देणार आहे. तर हे मेल्ट होते, मेल्ट होते तिथं.
कडू लागते ना आता. घे घे पिऊन, घे पिऊन, घे पिऊन. ताप नाही येणार, तोंडातच ठेवी तू. धर गोळी, पाणी पे, पाणी पे धर.